नमस्कार मंडळी आज आपण बघणार आहोत एक अशी कथा जी साधी वाटेल पण त्यातून शिकवण मुलाची भेटेल ही कथा शेवटपर्यंत बघा आणि कथेचा आनंद घ्या चला तर मग कथेला सुरुवात करूयात आजच्या कथेचे नाव आहे नावाची फारशी किंमत नाही एका जन्मी आमचा बोधिसत्व तक्षशिला नगरीत प्रसिद्ध आचार्य होऊन पाचशे शिष्यांना वेद पडवीत असे त्यातील एकाचे नाव पापक असे होते काय रे पाप्या इकडे ये रे पाप्या असे लोक त्याला म्हणत असत त्यामुळे कंटाळून जाऊन तो आपल्या गुरुला म्हणजे मला अमंगल वाटते म्हणजेच चांगले, चांगले नाव घेण्यापेक्षा देश पर्यटन करून एखादे चांगले नाव पाहून ये व मला सांग म्हणजे आम्ही सर्वजण त्याच नावाने तुला हाक मारीत जाऊ दुसऱ्या दिवशी पापकाने शिदोरी सज्ज करून दुसऱ्या गावाचा रस्ता धरला व ज्याच्या त्याच्या नावाचा अर्थ पाहत जाऊ लागला वाटेत एका शहराजवळ आला असता काही लोक प्रेत घेऊन स्मशान यात्रेला चालले होते तेव्हा पापक म्हणाला काय हो इतकी मंडळी कोणीकडे चालली ते लोक म्हणाले जीवक नावाचा आमचा एक दोस्त नुकताच मरण पावला त्याच्या अंतविधीला आम्ही जात आहोत पण काय हो जीवक मरतो हे कसे जीवक असो अथवा अजीवक असो मनुष्य म्हटला की तो मरावयाचाच नावाने मरण चुकते असे नाही व्यवहारापुरताच काय तो नावाचा उपयोग तू अगदी खुळा दिसतोस असे त्यांनी उत्तर दिले बिचारा पापक चांगल्या नावाचा हा पाहून विस्मित होऊन गेला व तसाच पुढे जातो तो एका दासीला वेळेवर काम करीत नाही म्हणून तिचे मालक रस्त्यावर चापकाने मारित होते तो त्याला म्हणाला या बाईचे नाव काय व हिला तुम्ही का मारिता ते म्हणाले हिचे नाव धनपाली व वेळेवर काम करीत नसल्यामुळे हिला आम्ही दंड करीत आहोत अहो पण धनपालीवर दुसऱ्याचे काम करण्याचा प्रसंग यावा कसा अहो तुम्ही हे मूर्खासारखे काय विचारता ही जन्माची दासी आहे धनपाली असे नाव ठेवले म्हणून काय झाले धनपाली असू द्या किंवा अधनपाली असू द्या दारिद्र्य यावयाचे असले तर ते आल्या वाचून राहत नाही नावाने कोणताच कार्यभाग व्हावयाचा नाही ते केवळ व्यवहारापुरते आहे ही गोष्ट तुम्हाला माहीत नसावी हे मोठे आश्चर्य आहे बिचारा पापक चांगल्या नावाच्या मंगलत्वाविषयी जवळजवळ निराश होऊन तसाच पुढे चालला शहराच्या बाहेर गेल्यावर काही अंतरावर इकडे तिकडे फिरणारा एक गृहस्थ त्याच्या पाहण्यात आला पापकाने त्याला त्याचे नाव विचारले तेव्हा तो म्हणाला माझे नाव पथक म्हणजेच वाटाड्या पापकाने पुन्हा विचारले तर मग तुम्ही या निर्जन प्रदेशात काय करिता मी वाट चुकल्यामुळे इतस्त भटकत आहे मला अद्याप माझा मार्ग सापडला नाही पण पथक वाट चुकतो हे कसे अहो हे केवळ नाव आहे वाट चुकण्याचा आणि याचा काहीच संबंध नाही तुम्ही नावावर भरोसा ठेवणारे वेडगळ मनुष्य दिसता पापक चांगल्या नावाच्या गुणांविषयी पूर्ण निराश झाला व आपले नाव बदलण्याचा बेद त्याने रहित केला तेथून आपल्या गुरुजवळ जाऊन घडलेले सर्व वर्तमान त्याने त्याला निवेदन केले त्याच्या सोबत्यांनी पापकाने कोणते नाव शोधून आणले आहे असा बोधिसत्वाला प्रश्न केला तेव्हा तो त्यांना म्हणाला जीवक मरतो धनपालीला दारिद्र्य येते व पथक वाट चुकतो हे पाहून आमचा पापक चांगल्या नावाचा थांग लागल्या वाचून परत आला पापकाचे नाव कायम राहिले हे निराळे सांगावेस नकोच धन्यवाद तर मंडळी ही होती कथा नावाची फारशी किंमत नाही ही कथा आपल्याला शिकवते की खरी किंमत नावात किंवा रूपात नसते तर असते आपल्या कर्मात आणि गुणात जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा कमेंट करा तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि श्रुतिकार चॅनलला सबस्क्राईब करून आणखी बोधप्रद कथांचा आनंद घ्या